अहिल्यानगर जिल्ह्यातील चांदे कसारे येथील विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियन संघटनेचा अठ्ठेचाळीसावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे या निमित्ताने विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियनच्या स्वमालकीच्या जागेवर एकता का प्रतिष्ठानच्या कार्यालयाचे उद्घाटन तसेच तांत्रिक भवन व प्रशिक्षण केंद्राचे भूमिपूजन महावितरणाचे संचालक राजेंद्र पवार खासदार भाऊसाहेब बागचौरे आमदार आशुतोष काळे सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक राष्ट्रीय दूध विकास बोर्डाचे संचालक राजेश परजाने शिवसेना डॉक्टर दत्तात्रय मुख्य अभियंता महावितरण नाशिकचे सुंदर लटपटे मुख्य अभियंता महापारेशन नाशिकचे संजीव भोळे अधीक्षक अभियंता महापारेशन नाशिकचे श्रीकृष्ण नवलखे उपमुख्य औद्योगिक संबंध अधिकारी नाशिक प्रमोद राजे भोसले कार्यकारी अभियंता वितरण संगमनेर प्रदीप वट्टमवार उपकार्यकारी अभियंता राहता बी डी पाटील उपकार्यकारी अभियंता कोपरगाव उपविभागीय धनंजय धांडे सनीवाग शिवसेना शहर प्रमुख मिलिंद चौहान सावी इंडस्ट्री चांदे कसारे ग्रामपंचायतीचे सरपंच किरण होण उपसरपंच आसिफ शेख आरपीआयचे अध्यक्ष अनिल नन्नवरे गोदामाई प्रतिष्ठानचे अध्यक्ष आजीनाथ ढाकणे आदींसह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला आहे सदर कार्यक्रमाची सुरुवात केंद्रीय उपसरचिटणीस तथा उपाध्यक्ष नितीन पवार यांनी एक यांनी एकत्या प्रतिष्ठानचे नियोजन प्रोजेक्ट बाबतीत व्हिडिओ सादरीकरण करून प्रत्येक वास्तूची माहिती दिली त्यानंतर प्रास्ताविक संघटनेचे सरचिटणीस रवींद्र देवकांत यांनी प्रास्ताविक केले या प्रसंगी मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करून एकट्या प्रतिष्ठानच्या कामाच्या व तांत्रिक कामगारांच्या अडचणी सोडवण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहू अशी ग्वाही दिली यावेळी महावितरणाचे संचालक राजेंद्र पवार खासदार भाऊसाहेब बागचौरे आमदार आशुतोष काळे विवेक कोल्हे युनियन व एकता प्रतिष्ठानचे अध्यक्ष रवींद्र बारे यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे या प्रसंगी विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियन व एकट्या प्रतिष्ठानच्या वतीने वृक्षारोपण रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अध्यक्ष रवींद्र बारई उपाध्यक्ष बाळासाहेब गायकवाड सरचिटणीस रवींद्र देवकांत उपसरचिटणीस दिलीप क्षीरसागर उपसरचिटणीस अनिल लाड राज्य सचिव गंगाधर भांडुळे कोषाध्यक्ष कल्याण धुमाळ विश्वस्त निर्वाह भत्ता आर आर पाटील कामगार कल्याण का मंडळ ऋषी सावसाकडे राज्य अध्यक्ष विद्युत क्षेत्र तांत्रिक कंत्राटी कामगार युनियन तसेच सदर कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन केंद्रीय उपसरचिटणीस तथा एकता प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष नितीन पवार अहिल्यानगर नाशिक वितरण पारेशन जनरेशन मधील सर्व पदाधिकारी सभासद यांनी केले याबद्दल त्यांचा गौरव करण्यात आला आभार प्रदर्शन केंद्रीय उपसरचिटणीस दिलीप अप्पा क्षिरसागर यांनी केले आहे कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनीसा साने कोपरगाव कर्मचारी असतील तर ते माझे तांत्रिक बांधव आहेत ह्या तांत्रिक बांधवाच्या माध्यमातूनच आपण ही महावितरणची एवढी प्रगती साध्य केलेली आहे आपण माझ्याविषयी आता थोड्या वेळापूर्वी जे काही ऐकलं ते मी काहीच केलेलं नाही हे सर्व आपण केलेलं आहे महावितरणचा जो काही वर्धापन दिन असतो दरवर्षी येतो सहा जून दोन हजार पाच ला आपली कंपनी झाली विसावा वर्धापन दिन होता आपल्या कंपनीचे जे सीएमडी सर आहेत सर सर त्यांना मी कल्पना मांडली आपण एक दिवसाचा वर्धापन दिन साजरा करण्यापेक्षा आपण जर सुरक्षा विद्युत सुरक्षा सप्ताह जर साजरा केला आणि त्यात वेगवेगळ्या ह्या ज्या क्वीज असेल मॅरेथॉन असेल बाईक रॅली असेल त्याच्यानंतर निबंध स्पर्धा आणि या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या तर ग्राहकांचं याच्यातून प्रबोधन होईल आणि वीज सुरक्षेचे जे काही नियम आहेत ते सर्वांना कळतील माझ्या कर्मचाऱ्यांना कळतील आणि त्यांनी तात्काळ त्याला मान्यता दिली आणि बघा ह्याच्यातून एक मोठा इतिहास घडला जागतिक स्तरावर महावितरण कंपनीचं नाव घेतलं जात आहे आणि मोठ्या प्रमाणावर आपल्याला अवॉर्ड मिळाले हे अवॉर्ड्स माझे नाहीत हे सगळं आपल्या सर्वांचे आहेत आपल्या कंपनीचे आहेत आणि त्यात सर्व माझ्या तांत्रिक कर्मचाऱ्यांचा सहभाग आहे महाराष्ट्रभर मी फक्त आदेश दिले पण आदेश त्या आदेशाचं पालन आपण सर्वांनी केलं त्यामुळे आणि आपली युनियन झाली अठ्ठेचाळीस वर्षाची मी महावितरण आणि मंडळामध्ये सेवा केली आहे छत्तीस वर्ष आणि या छत्तीस वर्षामध्ये साधारणतः सोळा वर्ष मी शेक्शन ऑफिसर म्हणून काम केलंय त्याच्यामुळे जा मला जास्तीत जास्त संबंध कोणाशी आला तर ता माझ्या तांत्रिक बांधवांशी त्यांच्या अडीअडचणी काय आहेत काय नाही हे मला कळतं मला कुठल्याही युनियन येऊन तुमच्याबद्दल सांगायची गरज पण येत नाही हे असं मला खात्रीने सांगू शकतो आपले सर्व संघटनांचे पदाधिकारी माझ्याकडे येत असतात बाजू मांडत असतात पण ते जेव्हा एखादा विषय सांगत असतात त्याच्या आधीच मी तो सोडवलेला असतो आणि सर्व प्रकारचे लोक त्यांना भेटत असतात त्याच पद्धतीने परिस्थिती कशी असू त्याच्यामध्ये आपण आपल्या आरोग्याची काळजी घेऊन ते योग्य ती काळजी घेऊन आपण आपलं काम या ठिकाणी केलं पाहिजे आपल्या ज्या काही अनेक मागण्या आहेत त्याच्यामध्ये भरती ही प्रमुख मागणी आहे अनेक वर्षांपासून भरती राहिल झालेली नाहीये आणि म्हणून भरती झाली पाहिजे जेणेकरून जो काही ताण आपल्या प्रत्येक कामगारावर येतोय तो ताण कमी होईल तर मला असं खात्रीला एक सांगावं वाटतं का महायुती शासन हे प्रत्येक घटकाचा विचार करणारं शासन आहे त्याच्यामुळे आपले जे काही प्रश्न आहेत ते निश्चितपणाने शासनाच्या माध्यमातून सोडवले जातील अशी खात्री आहे मी देखील जर काही माझी मदत या कुठल्याही गोष्टीमध्ये लागली तर निश्चितपणाने मी करेल एवढा शब्द या निमित्ताने देतो आपल्याला पुन्हा एकदा या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मनापासून शुभेच्छा देतो आणि ज्या पद्धतीने आपण म्हणतो का ग्राहक आहे तर कंपनी आहे आणि ग्राहकांना चांगली सेवा देणं ही कंपनीची आणि आपल्या सर्व कर्मचाऱ्यांची जबाबदारी आपण सर्वजण युनियन मध्ये आपल्या न्याय हक्कासाठी एकत्र आहे आपल्या ज्या काही अडचणी असतात कंपनीमधल्या त्या मांडतात परंतु जी काही सेवा आपल्याला ग्राहकांना द्यायची असते ग्राहकांची कुठं जर अडचण होत असेल तर ती देखील कंपनीकडे मांडण्याचे माध्यम आपणच आहात त्याच्यामुळे आपण चांगल्या पद्धतीची सेवा देण्याचा प्रयत्न सर्वजण करतात मी काय म्हणत नाही सर्वजण चुकीच्या गोष्टी करतात परंतु काही लोकांमुळे आपली कंपनी बदनाम होते तर आपण सर्वांनी मिळून जर चांगल्या पद्धतीची सेवा दिली तर निश्चितपणे ग्राहक अजून आपल्या बद्दल किंवा आपला विचार त्या ठिकाणी करतील आणि कंपनी पण आपल्याला त्या पद्धतीने विचार करतील असं मला वाटतं आपण त्या पद्धतीने सर्वांनी सर्वजण करतात पण जे करत नसतील त्यांनी या ठिकाणी विचार करावा एवढी विनंती करतो इच्छा देतो आणि आमच्या या कोपरगाव नगरीमध्ये आपण सर्व आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो अतिशय चांगल्या ठिकाणी हा प्रकल्प आहे चार जिल्ह्याचे ठिकाण जवळपास शंभर किलोमीटरच्या अंतरावर या ठिकाणून आहे अहिल्यानगर असल संभाजीनगर असल नाशिक असल किंवा धुळे असल आणि त्याचप्रमाणे मनमाड असल मालेगाव असेल अशी शहरं मोठी ही देखील शंभर किलोमीटरच्या आत या ठिकाणी येतात ये एवढंच नव्हे तर तीन एअरपोर्ट या ठिकाणून आपल्या अगदी जवळ आहे शिर्डी एअरपोर्ट एकवीस किलोमीटरवर आहे त्याचप्रमाणे औरंगाबाद एअरपोर्ट या ठिकाणी एक तासाच्या अंतरावर आहे आणि ओझर एअरपोर्ट देखील या ठिकाणी आहे त्याचप्रमाणे समृद्धी महामार्ग सारखं या राजधानीला आणि उपराजधानीला जोडणारा जो रस्ता आहे तासातच तासा तास तुम्ही मुंबईला पोहोचू शकता आणि पाच तासात नागपूरला पोहोचू शकता त्याचप्रमाणे रेल्वे ही कोपरगाव नगरीमध्ये आहे आणि मागच्याच दोन आठवड्यापूर्वी या ठिकाणी पुणे कोपरगाव मार्गे नागपूरला वंदे भारत चालू झालेले आहे अगदी पुण्यावरून येणारे कोणी जरी आपले बांधव असतील तर सकाळी साडेसहा ला जर बसले तर तुम्ही साडे नऊ ला तीन तासात कोपरगाव रेल्वे स्टेशनला उतरून या ठिकाणी तुम्हाला येता येईल अशी ही स्पॉट आहे आणि त्याच्यामुळं अतिशय उत्कृष्ट ठिकाण असं या ठिकाणी निवडलेलं आहे जे भौगोलिक दृष्ट्या सगळ्यांच्या सोयीस्कर आहे मी उद्योग वतीने माजी वतीने आमदार आपल्या या संघटनेला अठ्ठेचाळीसव्या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि कुठलीही अडचण या ठिकाणी आली तर त्या अडचणीसाठी आम्ही सदैव आपली अडचण सोडवण्याकरता साईबाबा संस्थांचा सो मुख्य कार्यकारी अधिकारी होतो हे कलेक्टर रँक म्हणून रिटायर झालो मी देखील खालपासून आलो होतो माझ्याकडे किती शंभर फायल आल्या तर मी त्या फायली पूर्ण कधी वाचल्या नाहीत मी फक्त विषय वाचला आणि यामध्ये काय त्या विषयाचं निराकरण करायचं आहे की त्या क्षणामध्ये मी फाईल फेकून द्यायचो अशा दिवसातून मी शंभर हजार फायली फेकून द्यायचो आणि ज्या वेळेला मी दारात जो माणूस आला त्याच्या चेहऱ्यावरती भावभाव देखील समजायचो की याचं काय काम आहे आणि माझ्या मनात यायचं की याचं हेच काम आहे ती ते निराकरण मी ताबडतोब करायचो तसे तुम्हाला या राज्याला लाभलेले पवार साहेब तुमच्यासाठी मला वाटतं एक फार एक चांगल्या प्रकारची देणगी मिळालेली आहे ते बोलत होते त्यावेळेस मी ऐकत होतो मी त्याचप्रमाणे म्हणजे प्रशासनामध्ये जगलेलो आहे मी कालपासून वरपर्यंत गेलो आणि जो माणूस कालपासून वरपर्यंत येतो ते म्हणाले मला हे माहित नव्हतं परंतु जो माणूस खाल बसून जातो त्याला ही सर्व दुःख माहीत असतात वेदना माहीत असतात आणि ते शिक्षण ऑफिसर पासून आज डायरेक्टर या पदापर्यंत गेल्यामुळे तुमच्या सगळ्या वेदना त्यांना माहीत आहेत आणि अत्यंत त्यामुळे जी काही त्यांना जे आता नवीन सांगण्यात आलं या ठिकाणी ते आल्यानंतर ज्या ज्या काही गोष्टी या ठिकाणी घडल्या त्याला कारणीभूत आहेत आज देशामध्ये मी नेहमी प्रशासनाला मांडायचो बदलीचं जे धोरण आहे केंद्र सर्व ही धोरण जे आहेत राज्य सरकारची किंवा केंद्र सरकारची ही धोरणं पूर्णपणे ब्रिटिश कालीन आहेत आज जरी बरेच कायदे आपण बदलायला लागले आणि या ब्रिटिश काळामोच्या कायद्यांमुळे त्यावेळची परिस्थिती त्यावेळची विचार ती त्यावेळेला त्या काळाला लागू होती दीडशे दोनशे वर्षापूर्वीच्या काळाला आज ती लागू नाहीयेत आज ती कालवाही झाली आणि रक्तदानाच्या माध्यमातून जनतेला मदत केली पाहिजे असं आम्ही आवाहन केलं तालुका पातळीवरती शिबिरे घेतली गाव गावामध्ये माझं छोटस सा गाव आहे सावरगाव म्हणून त्या गावामध्ये शिबिर घेतला कोणीही चिंता करत नव्हतं का मला संपलं होईल फक्त एकच ध्येय होत का जनतेसाठी आपण सामोर गेलो पाहिजे एका छोट्याशा गावामध्ये एकशे नऊ रक्त आमच्या तांत्रिक कामगार बांधवाने आजूबाजूच्या येऊन रक्तदान केलं कुठेही आम्ही थांबलो नाही आणि आडली साहेब बोलले त्याप्रमाणे दोन हजार वीस ला जवळपास साडेसातशे तांत्रिक कामगार बांधवांनी रक्तदान केलं जेव्हा की के साडेसात हजार साडेसात हजार तांत्रिक कामगारांनी रक्तदान केलं संक्रमण थांबलं नव्हतं एकवीस ला पण होत कोरोना एकवीस ला पण होता तेव्हा पण आपण आव्हान केलं जो संघटनेचा वर्धापन दिवस हा चौवेचाळीसवा वर्धापन दिवस होता तेव्हा पण आपण आव्हान केलं आणि तेव्हा पण माझ्या तांत्रिक कामगार बांधवांनी रक्तदान केलं साहेब क्षेत्र तांत्रिक कामगार संघटनेच्या अधिपत्याखाली का महाराष्ट्रामध्ये जवळपास साहेब तेवीस ते चोवीस पतसंस्था शकतो हा विचार आला आणि मग आम्ही त्या ठिकाणी आमचे नितीन पवार असतील आमचे अध्यक्ष असतील आमचे सगळे पीओबी असतील आदिली पप्पा असतील सगळ्यांची चर्चा केली की इथं आपल्याला विदर्भातून येणारा माणूस इथं समृद्धीला उतरू शकतो खान्देश मधला माणूस इथं खानदेश कामगार इथं येऊ शकतो पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा इथं एक साई भक्त ज्या प्रकारे शिर्डीला येतात त्याच्यामुळं महाराष्ट्राचं सेंटर पॉइंट कुठला आपल्याला असावं तरी हे शिर्डी हे ठिकाण फायनल झालं आणि त्या पद्धतीनं एक व्यूहरचना असेल किंवा तुमचं एक मार्गक्रमण असं संघटनेच सुरू झालं खासदार साहेब आपल्या एक पाच मिनिटामध्ये येणार आहे त्याचं देखील स्वागत करू तर अशा पद्धतीचं नियोजन झालं नियोजन झाल्यानंतर त्या नियोजनाच्या नियोजन पाठीमाग कसं लागावं त्याची एक तयारी सुरू झाली आणि नुकतेच साहेब पगारवाढ झाली होती आम्ही सभासदांना आव्हान केलं की आपण यावेळेच्या पगारवाढ निधी देत असताना तुम्ही सगळं हाताने द्या तुमचा पैसा वाया जाणार नाही तुमच्या पैशाची किंमत राखली जाईल तुमच्या पैशाचा मान राखला जाईल आणि अशा पद्धतीने जो काही पैसा आला त्यावर सगळा पैसा आणि त्यातला बऱ्यापैकी पैसा ही जमीन साडेचार एकर जमीन खरेदी करण्यामध्ये आम्ही तो घालवला आणि एक आम्ही स्वप्न बाळगले आमच्याकडे पैसा आता आहे का नाही हा आमचा प्रॉब्लेमच नाही तो आमचा प्रश्नच नाही आम्ही एकदा मनात घेतले ना ही करायची आहे आम्ही सभासदांच्या दारात जाऊ अनेक कार्यकर्ते साहेब असे आहेत की त्यांना सहज जरी तुम्ही आवाहन केलं तरी लाखो रुपये गोळा करणारा आमचा आज ही कामगार आहे आणि त्याचा मला पूर्णपणे अभिमान आहे आणि त्यांच्या विश्वासावर हे भविष्यातलं जे आमचं तांत्रिक भवन असेल तुमचं रिसॉर्ट असेल तुमचं रिसेप्शन टावर असतील हे सगळं आम्ही निश्चितपणे येत्या दोन वर्षामध्ये संघटनेचा पन्नासावा वर्धापन दिन होत असताना हो वर्धापन दिन होत असताना ते एक गिफ्ट आजी माझी सभासद असतील आजी माजी पदाधिकारी असतील सगळ्यांना देण्याचा आमचा सगळ्यांच्या केंद्रीय पदाधिकाऱ्यांचा तो एक मानस आहे आणि निश्चितपणे ज्या पद्धतीने आम्ही साहेब आम्हाला इतर कुठल्या पाहिजे मुळामध्ये सगळे आम्ही सगळे कार्यकर्ते सगळे पदाधिकारी एक निस्वार्थ भावनेनं काम करतो